Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आपला लाडका मनसे शहर अध्यक्ष कामगार सेना नितीन भाऊ पंजाबी. आज श्रावण चालू झालं आहे. श्रावण म्हणजे आपल्या सिद्धेश्वर मंदिराच्या समोरचा जो पट्टा आहे, आता मी ते तुम्हाला दाखवतो. अवस्था अशी आहे की भक्त येतात, साधू येतात, संत येतात. सोलापूर म्हणजे साधूंची भूमी मानली जाते, शिवतीर्थाची भूमी मानली जाते. आता अवस्था अशी आहे की हे बघा, सिद्धेश्वर देवळाच्या समोर जे आहे हे पट्टा तुम्ही बघू शकता की अशी अवस्था आहे. मला तुम्ही सांगा की महापालिकेचा पहिला तर धिक्कारच आहे. कसे वॉशरूम बांधलेत तुम्ही, कसे बाथरूम बांधलेत तुम्ही बघा ते समोर. या, मी तुम्हाला दाखवतो. हे वॉशरूम काय कामाचे आहेत का? सगळ्यात पहिला प्रश्न आहे मला शासनाला, सगळ्यात पहिला प्रश्न आहे. अहो, लोक उघड्यावर लघवी करायला लागलेत. या तुम्ही, मी दाखवतो. घाणीचं साम्राज्य केलंय तुम्ही नालायक लोकांनी. भाड खाल्ली आहे तुम्ही लोकांकडून. टेंडर ज्याला ज्याला दिले त्यांच्याकडून भाड खाल्लेली आहे तुम्ही. या तुम्ही, तुम्ही बघा, तुम्ही बघू शकता हे कचरा, लघवीचं साम्राज्य. या या पुढे. हो का, इथं उघडे कपडे, हे घाणीचं साम्राज्य, हे लघवीचं आहे. हे पावसाचं पाणी नाही आहे, लक्षात घ्या. पावसाचं पाणी नाही, लघवी आहे. पूर्णपणे 100% लघवी आहे. या तुम्ही बघू शकता.
एवढं घाण वास येतोय ना इकडं सध्याला. मी स्वतः ट्रॅव्हल करतोय.
वास आहे. माझ्यासोबत पत्रकार आहेत, पत्रकारांना विचारा, इतका घाण वास आहे. तुम्ही कचरा बघू शकता. इतकी लाज वाटायला लागली आज देवळाला यायला. हां, तुम्ही अतिक्रमण करता. अतिक्रमण कोणावर करता? ते सफरचंदवाली, गरीब लोक.
ते गरीब लोक.
हो, सफरचंदवाला, कोल्ड्रिंकवाला, चहावाला. या. हे घाणीचं साम्राज्य कोण काढणार आहे? तो शिवशंकर येऊन काढणार आहे का? पी शिवशंकर येऊन काढणार आहे का? अरे, तुमच्या पदावर लाज वाटते मला. तुम्ही झक मारायला लागला का तिकडे बसून? आज एक चिडलेल्या मनसे शहर अध्यक्ष बोलतोय तुम्हाला. तुम्हाला जर जमत नसेल तर खुर्च्या खाली करा. 100 IPS जमायती आपल्याकडं. IS ते काय म्हणता तुम्ही इंग्रजीमध्ये? आमचं शिक्षण झालं नाही, पण आम्ही जागरूक नागरिक आहे, लक्षात घ्या. हे बघू शकता तुम्ही काय घाणीचं साम्राज्य आहे. इकडं सिगरेटचे अड्डे चालू आहेत, दारूच्या ग्लास पडलेत, लक्षात घ्या. मागं आमचं सिद्धेश्वर महाराजांचं देऊळ आहे, सोलापूरचं काळीज आहे, तुम्ही बघू शकता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.